नमस्कार मंडळी, स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत. तर आताची व्हिडिओ छोटीशीच हा. <coughs> तर नारळाच्या झाडावर चढण्याची पद्धत. मंडळी, बरीच वर्षापासून आपण जुनी पद्धत वापरत होतो, म्हणजे खाडू घेऊन झाडावर चढीत. ओके, रिस्कसुद्धा असायची, पण पोटासाठी माणूस अगदी अंगमेहनत करता, ही कोकणी माणसाची पद्धत असा. सो आता नवीन यंत्र इली, काळानुरूप काही गोष्टी बदललेली असत. तर नारळाच्या झाडावर चढण्यासाठीचं नवीन यंत्र इलेला, तर मी तुमका माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. मुख्य म्हणजे ही व्हिडिओ काढलेली आहे आपल्या आंगणेवाडीच्या आंगणे काकांनी आणि ती माका सांगितलं, "निखिल, ही व्हिडिओ खास काढले आणि तू पाठवच." सो मी ह्या चॅनलवर माझ्या पब्लिक करतोय. सो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडली ती कशी वाटली ती सांगा. स्वतः आंगणे काकांनी ह्यो व्हिडिओ ब्लॉगिंगच्या स्वरूपात बनवल्यानी आणि आता मी ह्यो माझ्या चॅनलवर प्रदर्शित करतोय. सो एन्जॉय करा, व्हिडिओ पहा.
नमस्कार मित्रांनो, नारळाच्या झाडावरून कसे नारळ काढतात त्याची पद्धत तुम्हाला दाखवतो. आमचा पुतण्या शंकर आंगणे बघा, आता ह्या मशीनद्वारे चालत आहे वर. पहिले आपण ते काडू लावायचो, खाडू, खाडू म्हणून असतात ना, ते पारंपरिक पद्धत होती, खाडू रेषीच्या साहाय्याने. हां, ती पद्धत आता जुनी झाली, आता मशीनच्या साहाय्याने. हां, त्यामुळे आता काढण्याची पद्धत बघा, आता त्यांनी पूर्ण ती मशीन लावलेली आहे आणि आता फिटिंग केलेली आहे आणि आता तो वर जाण्याच्या तयारीत आहे. बघा कसा चालतो आहे. हां, हां, आता वर जाणार आणि ते उतरून नारळ काढतात ना आपण, गणपतीसाठी लागणारे नारळ असतात महादेवासाठी, ते नारळ काढण्यासाठी तो आता वर चाललेला आहे. बघा मुवमेंट बघा कशी वर जाण्याची, दिसत आहे ना कॅमेऱ्यात मित्रांनो. त्यामुळे कसं नारळाची झाडं, तरी पण हे छोटं झाड आहे, नाही तर आपल्याकडे याच्यापेक्षाही उंच उंच अशी झाडं होती. आता ती नवीन झाडं लावलेली आहेत, त्यामुळे आपले हे छोटं झाड आहे. आणि तो आता नारळ बघा कसा घेऊन येईल खाली. हां, हां, आता तो नारळ, हां, नारळ, हे सुके नारळ आहेत, ते सुके नारळ तो टाकतोय खाली. हां, उतरून काढतो ना, उतरून. हां, आता तो उतरून काढणार ते नारळ, कारण ते महादेवासाठी लागतात, गणपतीला ना, त्याच्यासाठी ते खास असतात की पडलेला नारळ आपल्या याच्यात कोकणात वापरत नाही, ते वापरतात उतरून असतं, उतरवलेलेच नारळ असतात. हां, हां, हां.
आणि दोन शेळी काढ. हे वांद्रा तोंडात पडा, दात पडत.
हां, सावकाश.
बापरे, दगडच आहे.
मग दगड, मग ते उतरवताय की असे टाकतोयस? हां हां हां.
परवा शेळी गेली या ना.
हरताळ का?
हरताळ का ना.
हां, ते बघणारी माणसं पण पाहिजेत ना.
हो.
हे सगळे प्रेक्षक आहेत हा, बघतायत म्हणजे कसं.
छान आहे.
हां, झाडावर चढायची ही आमची ही नवीन सून आलेली आहे, तर तिला तर माहीत नाही कोकणातलं, त्यामुळे ती जास्त अशी यांनी बघते आहे की कसे काय हे करतायत ते. हां, हे बघा नारळ आता टाकतोय. टाकला ना. हां हां
ते पण.
हां.
शेळ आहे.
नाही, नारळ आहेत ते. हां. आणि दोघे बघा कसे बघतायत नारळासाठी. त्याला शाळी पाहिजे दोघांना पण, दोघांना पण शाळी.
लाजले. आपलं फ्युचर तर नाही बघत आहेत ना.
शाळी पाहिजे दोघांना, शाळी पाहिजे दोघांना, त्याच्यासाठी ते ना इकडे बघतायत. हा, शाळी पडली की ते जाणार, त्यांना कळतं शाळी कशी असतात ती. हा, हे बघा दोघे आले आहेत. हा, जोडी आहे ती. काय मोठे आणि मोटू आणि पतलू अशी ती जोडी आहे दोघांची. <laughs> आता मस्ती करतायत बघा दोघे पण. हा हा हा, काय हे इकडे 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 चल. हां हां हां, आता हे थांब बाबू, थांब बाबू, थांब थांब थांब, परी थांब, परी थांब.
झालं काढून. थांब, ते उतरत आहेत कधी.
आता तो मशीनच्याद्वारे खाली खाली येत आहे. हां, आता त्या मशीनचं, आता मशीनवर तो खाली नारळ आणतोय उतरवलेले. अहो बाजू. हां, पण हे मशीनवर चढणं पण सोपं नसतं. मशीनचा तो ब्रेक असतो ना, तो ब्रेक व्यवस्थित तुमच्या हातात पाहिजे, नाहीतर तो ना तुम्ही खाली येऊ शकता किंवा वर तरी राहू शकता, कारण मशीन खाली येणार पायातून सुटून जर ब्रेक तुटला त्याचा तर. कारण अशी बऱ्याच ठिकाणी त्या कालच मला एकजण सांगत होता की वरचे ब्रेक तुटला, ते हुक असतो तो आणि खाली आला, तो माणूस वर राहिला, मग त्याला चढून काढावं लागलं त्याला. कालच सांगत होता. आणि हे बघा आता खाली नारळ घेऊन आलेला आहे. हां हां, आता आमचा आबू ते नारळ घेतो आहेत. हां, असे उतरवायचे असतात. नाही, नको नको, त्याच्याकडे नको देऊ, थांब थांब, त्याच्याकडे देऊ नको. हां हां, असं हे बघा. आणि खालेले आहेत मित्रांनो अशी नारळावरची. हे स्वागत, चला धन्यवाद शंकर. हां. ए धन्यवाद बोला.
Bye bye. हां हां, कशी वाटली? छान ना? मग याच्यापेक्षा उंच झाडावर चढतो, त्या झाडावर चढतो तो. ते बघ समोर दिसतं त्याच्या, ते किती उंच आहे ते बघ. हां.